बैठकीमध्ये युती करायच्या संदर्भातली चर्चा झाली, परंतु या संदर्भात काही अंतिम निर्णय झालेला नाही. हा निर्णय मुंबईवरून होणे होईल असं आम्हाला सांगण्यात आलं.
कोण कोण बैठकीला उपस्थित होते, त्यावर काय चर्चा झाली?
त्यावेळी पालकमंत्री उपस्थित होते, पालकमंत्री महोदय होते, त्यांचे अध्यक्ष होते बी जे पीचे, त्याच्यानंतर त्यांचे संपर्क मंत्री उपस्थित होते आणि त्या ठिकाणी जठार साहेब होते, त्यानंतर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब होते.
अ, एकंदर काय वाटतं तुम्हाला युतीबाबत?
नाही, आपण नेहमी पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. युती होईलच अशी मी अपेक्षा करतो.
अ,
त्यांच्या म्हणण्यानंतर सुद्धा युती होण्यास का विलंब होतो? काय कारण?
माझ्या माहितीप्रमाणे कदाचित उद्या राणेसाहेब सिंधुदुर्ग जिल्ह्यात येण्याची शक्यता आहे. ते आले तर निश्चितपणे याच्यामध्ये बदल होईल आणि लवकरात लवकर निर्णय होईल याची मला खात्री वाटते.
अ, अजून काही युती जर युती जर झाली तर काय फॉर्म्युला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली का?
नाही, फॉर्म्युल्यावर जरी चर्चा झालेली असली तरी प्रत्यक्षात युती झाली तरच त्या फॉर्म्युल्यावर अंमलबजावणी करता येईल. आम्हाला सुद्धा आमचे फॉर्म भरायला लागतील, ते ऑनलाईन भरायला लागतात आणि त्याच्यानंतर ऑफलाईन सबमिट करायला लागतात. तर ही संपूर्ण प्रक्रिया असल्यामुळे निश्चितपणे मला असं वाटतं की फॉर्म भरून ठेवून त्याच्यानंतरसुद्धा हा निर्णय होऊ शकतो, परंतु तोपर्यंत आम्ही वाट बघू, नाहीतर फॉर्म भरून ठेवू आणि फॉर्म भरल्यानंतर जेवढ्या लोकांना आपण ए बी फॉर्म देऊ तीच लोकं त्या ठिकाणी लढवतील, बाकी लोकं माघार घेतील.
पण तुम्ही काय युतीचा फॉर्म्युला ठेवला का? चारपैकी तुम्हाला कुठचे नगराध्यक्ष पद वगैरे असा फॉर्म्युला ठेवला
नाही, आता दोन माझ्याकडे तर दोन आहेत नगराध्यक्ष, त्यामुळे एक एक होईल, कुठला तो मग ठरेल.
तर कुठचे नगराध्यक्ष पद मिळाले?
नाही, असं काही सांगता येणार नाही आता, त्याच्यामध्ये एक एक असं होतील एवढं मी निश्चितपणे सांगतो.
तुम्ही संयमी भूमिका घेत असताना भाजपकडनं कुठेतरी आणि धोरण राबवलं जातं अशी एक चर्चा कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये.
नाही, भाजपने आपले प्रतिनिधी बोलणी करण्यासाठी पाठवले होते, त्याच्यामुळे आडमुठी भूमिका घेतात असं म्हणणं योग्य होणार नाही. परंतु जो वेळ होतो तो वेळ मात्र योग्य नाही, कारण ह्या सर्व चर्चा थोड्याशा लवकर झाल्या असत्या तर ते अधिक योग्य झालं असतं असं मला वाटतं.
तीन दिवस फॉर्म भरायचे संपून गेले, आता चारच दिवस राहिले आहेत आणि फार विलंब होतो असं वाटत नाही का?
नाही, म्हणून मी सांगितलं की याच्यावर लवकरात लवकर निर्णय झाला पाहिजे, जेणेकरून मैत्रीपूर्ण का होईना परंतु लढत करत असताना सर्वच्या सर्व फॉर्म भरायला लागतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे फॉर्म भरताना आपण शक्यतो मुहूर्तसुद्धा बघतो आणि त्याच्यामुळे हे व्यवस्थित व्हावं असंच मला स्वतःला वाटतं.
वैभव नाईकांनी आज असं म्हटलं, बातम्या आलेली की उद्धव ठाकरे नाराज त्यांच्यावर असल्याचं पाहायला मिळतं, कारण नगर विकास आघाडीकडून ते शिंदे सेनेबरोबर निवडणूक लढवण्यासाठी सातत्य करत होते, त्यावर ते नाराज आहेत उद्धव ठाकरे.
नाही, मला स्वतःला या बाबतीत काय बोलायचं नाही, कारण शिंदे सेनेने अशी कुठलीही आघाडी केलेली नाही आणि त्याच्यामुळे असं बोलणं हे चुकीचं आहे.
आजही त्यांनी प्रत्युत्तर देताना असं म्हटलं वैभव नाईकांनी पुन्हा करताना की आम्ही नगर विकास आघाडी करायला अजून इच्छुक आहोत, जर शिंदे सेना आली तर त्यांनाही आम्ही सोबत घेणार असं त्यांनी विधान केलं. कसं बघताय तुम्ही?
आम्ही ज्यावेळेला म्हणतो की आम्ही महायुती म्हणूनच निवडणुका लढवू, त्यावेळेला आमची भूमिका हीच राहील की कणकवलीला सुद्धा महायुतीला उमेदवार दिले पाहिजे आणि एकत्रितपणे ही निवडणूक लढवली पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, जर महायुतीसाठी विलंब झाला तर उद्यापासून तुम्ही सगळ्या जागेवर फॉर्म भरायला सुरुवात करणार आहात?
नाही, याच्यामध्ये असं आहे की ऑनलाईन फॉर्म भरायचे असतात, त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तो ऑफलाईन सबमिट केला तरच तुमचा फॉर्म हा त्या ठिकाणी ॲक्सेप्ट केला जातो आणि त्याच्यामुळे निदान ऑफलाईनची तयारी तरी करून ठेवायलाच लागते. ती प्रत्येक पक्षाने केलेली असेल याची मला खात्री आहे.
आजची बैठक सकारात्मक होती वाटतं आपल्याला?
आपण सकारात्मक असलो तर आपल्याला सगळेच सकारात्मक दिसतात.
काही सावंतवाडी म्हणजे दीपक केसरकर जे राजकीय गणित आहे, गेली अनेक वर्ष सावंतवाडीकर पाहत आहेत. सावंतवाडीकर तुमच्या बाजूला असताना आगामी काळात हाच पॅटर्न कायम राहील.
सावंतवाडीकर माझ्याबरोबर निश्चितपणे असतात, त्यांच्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे, त्यांच्या प्रेमाचा उतराही मी कधी होऊ शकणार नाही. परंतु युती होत असताना ती सावंतवाडीपुरती मर्यादित नसते, ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये असते आणि हीच युती पुढे मग पंचायत समिती, जिल्हा परिषदेला होत असते. हे सगळं गृहीत धरून आपल्याला संयमाने सगळी पावलं उचलायला लागतात आणि जर महायुती झाली तर ज्याप्रमाणे नगरपालिका सोप्या होतील तसंच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकासुद्धा सोप्या होतील.
भाई एक शेवटचा प्रश्न, उबाठा उद्या सीमा मटकर यांना जनता दलातून प्रवेश देतो आणि उद्याच ते सावंतवाडी स्वबळावर उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि इथे पण चौरंगी होतं, काँग्रेस स्वबळावर लढतंय, कसं बघताय?
ह्या प्रत्येक पक्षाचा प्रश्न आहे आणि ते काय करतात त्याच्यावर मी कॉमेंट करणं फारसं योग्य ठरणार नाही. ओंकार हत्तीला पकडण्याच्या संदर्भात परवानगी दिलेली आहे आणि शेवटी त्याचा अधिवास कुठला असावा याबद्दल हाय हाय पॉवर कमिटी असते आणि त्यांनी या संदर्भातला नंतर निर्णय घ्यावा असा निर्णय माननीय कोर्टाने दिलेला. त्याला मुळात ताब्यात घेणं आवश्यक आहे, कारण लोकांचं नुकसान होतं आणि त्याच्याचबरोबर हाय पॉवर कमिटीचे जे अधिकार आहेत ते वापरून तो वनतारामध्ये राहील की त्याला अन्यत्र अधिवासात पाठवायला लागेल, त्याचा निर्णय पुढच्या काळात होणार आहे. परंतु आज तरी महत्त्वाची बाब आहे की त्याला कॅप्चर करण्याची परवानगी ही माननीय न्यायालयाने दिलेली आहे. हत्ती हा नेहमी पिकांचं खूप मोठं नुकसान करतो आणि विशेषतः कोकणामध्ये सर्व बागायती पिकं असतात, त्याच्यामुळे एखादं झाड जर मोडलं तर पुढच्या पन्नास वर्षात उत्पन्न हे शेतकऱ्यांचं बुडत असतं आणि त्याच्यामुळे आणि हा मुळातच हत्तींचा नॅचरल ज्याला हॅबिटॅट म्हणतात, म्हणजे अधिवास, जो नैसर्गिक अधिवास असतो तो हा नाही आहे. काही काळापूर्वी कर्नाटकमध्ये ज्या वेळेला दुष्काळ होता त्यावेळेला ते हत्ती तिथून सिंधुदुर्गमध्ये आलेले आहेत आणि त्या दृष्टीने त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाठवणं हे जास्त योग्य आहे असं मला स्वतःला वाटतं. परंतु या संदर्भात अनेक कोर्टाचे निर्णय असतात आणि या सर्वांना अधीन राहून योग्य तो निर्णय फॉरेस्ट डिपार्टमेंटने घ्यावा असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.